ते बघ पानकोंबडी.
हम्म, पानकोंबडी.
छोटी आहे पण.
हो, छोटी असते तेवढेच.
हो का?
काय आहे, कुठलं आहे?
पान कोंबडी.
पानकोंबडी छोटी असते पाण्यात. पाऊस आला की पहिल्यांदा ओरडतात. पावसाची चाहूल लागली.
तुमचं काय नाव?
माझं सरस्वती गणवीर.
तुम्ही काय करता इथे?
मी स्पीच थेरपिस्ट आहे, पण मी गाईड म्हणून येते काकांसोबत आता.
हां, बर.
आणि सध्या सहा सात महिने झाले मी येते त्यांच्यासोबत.
हां,
आणि इथले निवासी मुलं जे आहेत आपल्या इथे जवळपास पंधरा सोळा मुलं आहेत, त्यांचे ट्युशन घेते आणि अदर ॲक्टिव्हिटीज घेते.
वा. कुठून झाला तुम्ही?
मी प्रॉपर आनंदवनचीच आहे. तसं माझा जन्म आनंदवनचा आणि पप्पा साताऱ्याचे.
बर. हो,
हां, तिथे प्रिन्सिपल होते मुगबधीर स्कूलला, ते आता रिटायर झाले, चार वर्ष झाले.
बर बर.
तर हा नागफडीचा तांदूळ आहे, हे निवडत आहे बघा, फडीचा तांदूळ आहेत हा.
काय निवडताय? हं, नमस्कार.
आता ते भूषण येतील ना, ते सांगतील तुम्हाला. हे आता निवडणं चालू आहे. आता आपण म्हणजे कसं पॉलिश करत नाही, खूप असं पॉलिश नाही आहे केलेली बघा, वरचं फक्त टर्फल काढतो आणि विक्रीला ठेवतो. जसं आता तिथे स्वागत कक्ष तुम्ही बघितला ना, तिथे तो विक्रीला आहे, तुम्हाला त्यापैकी काही व्हरायटी तिथे मिळेल. शंभर दोनशे दोनशे ग्राम. आणि हा रिसर्च प्लॉट आहे, इथे तो लावलेला होता. त्याच्यामध्ये आपण फक्त तो एक गुगल कॅलेंडर तयार केला होता.
काय
आजूबाजूच्या खेड्यातल्या तीन मुली इथे काम करतात आणि एक योगिनी पाटील म्हणून आहे, ती पण हे सगळं सांभाळते. तर ते आपण ना त्याचं फक्त गुगल कॅलेंडर केलं होतं की दर महिन्याला त्याची लोंबी किती वाढते, त्याच्या एका लोंबीमध्ये दाणे किती, त्याचं व्हेरायटी किती, किंवा त्याची हाईट किती, त्याचा पाण्याचा रंग कुठला, हे असं तयार करून त्यांनी फक्त रिसर्च केला.
राळ आहे का? तांदूळ आहे.
आधी आपण लावून बघितलं, त्याची रेसिपी करून बघितली विथ रेसिपी, म्हणजे कसं मार्केटमध्ये द्यायचं आणि कसं ते विकल्यानंतर जर समजा शिजला नाही किंवा कच्चा राहिला की ते लोक मग परत हे करतात ना, कंप्लेंट करतात.
Inamdar.
मग त्यापेक्षा कशाला की आपण आपल्या इथे आधी शिजवून बघतो की त्याचं नेमकं भात होतं, खीर होती, पापड होतात की काय होतं, पुलाव होतो, असं व्हरायटी करून मग तो विक्रीला ठेवतो. तर ते सांगताना पण आम्हाला विथ रेसिपी द्यावं लागतं, म्हणून मग ते आम्ही आधी इथे करून बघतोय आणि मग ते रिसर्च केलं.
ह्याला बेड्याचं भात म्हणतात.
आणि आपण जवळ जवळपास पासष्ट व्हरायटी आपण आणल्या होत्या ज्या पारंपरिक आता संपुष्टात येत आहेत किंवा आपल्या ताटातूनच नाहीशा होत आहेत, तर त्या आपण लावून बघितल्या होत्या.
त्याचा लाल भात होतो ना, त्याला लाल बेड्याचं भात म्हणायचे.
पूर्ण पारंपरिक व्हरायटी आहे आणि त्या आपण कुठल्याही प्रकारे पॉलिश केल्या जात नाही, आपल्याच इथे आपण लाया देतो.
ते बेड्याचं भात आमच्याकडे होतं.
याच्याच पासून आपण पोहे, लाया आणि जाड पोहे.
नमस्कार, मी भूषण नेवे. या तीन वर्षापासून या प्रकल्पात सध्या कार्यकर्ता म्हणून काम करतोय. या प्रकल्पाचं व्यवस्थापन बघतोय.
जेवढे या प्रकल्पात आम्ही ॲक्टिव्हिटी करतो किंवा या प्रकल्पात जे पुनर्वसन आहे त्याचं सगळं व्यवस्थापन बघतोय. आणि रिसेंटली हरिकाकांसोबत तुम्ही बऱ्यापैकी माहिती घेतली प्रकल्पाची, पण सध्या आम्ही नव्याने येऊन काय काम करतोय, नव्या येऊन काय गोष्टी करतोय, तर त्या संदर्भात थोडी माहिती देतो की सध्या आम्ही पर्यावरण संवर्धनाचं काम करतोय म्हटलं तरी चालेल, कारण की सध्या आम्ही दोन गोष्टी महत्त्वाच्या करतोय, शेती आणि पर्यावरणातील झाडं.
हो.
तर आता सध्या आमच्याकडे एक नेटिव्ह प्लांटची नर्सरी, जे आपण त्याला देशी झाडं म्हणतो, की ती वाचवणं सध्या गरजेची आहेत, कारण की काही झाडांची इतक्या मोठ्या प्रमाणात कत्तल झालेली आहे काही वर्षांमध्ये की ती झाडं सध्या खूप प्रमी कमी प्रमाणात, अल्प प्रमाणात सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे भारतभर असेल, महाराष्ट्रभरात असेल. त्याचपैकी काही झाडांचं आम्ही संवर्धन करतोय. सध्या आमच्याकडे पंचेचाळीस प्रकारची झाडं आहे देशी, की त्याची आमची नर्सरी आहे. त्या नर्सरीत आम्ही दरवर्षी झाडं वाढवतो. दरवर्षी तीस ते पस्तीस हजार, पन्नास हजारापर्यंत आम्ही झाडं वाढवत असतो. त्याच पद्धतीने हा बघता तुम्ही आठ एकरचा कुंपणाचा भाग, तिथे सगळ्या देशी अन्नधान्य पिकवतो दरवर्षी. मग त्यात सध्या पासष्ट प्रकारचे आमच्याकडे तांदूळ आहेत की जी देशी तांदूळ आहेत, की जे आपल्या पूर्वजांनी खाल्ले असतील किंवा पूर्वजांनी लावली असतील, किंवा काही तुम्ही कोकणातून बिलॉंग करता, तुम्ही बघितलं असेल की काही देशी व्हेरायटी होत्या आधी, ज्या आता खूप बदललं कल्चर, की आता त्या आपल्याला बघायला नाही मिळत. तर त्या व्हेरायटी कशा जतन केल्या जातील, त्याचं बीज संवर्धन कसं होईल आणि त्या शेतकऱ्यांना पुन्हा कसं दिलं जाईल आणि ते आपल्या ताटात पुन्हा कसं येईल, यासाठी एक आगळावेगळा प्रयत्न करतोय. तसंच नेटिव्हची झाडं ब- म्हणायची जर म्हटली तर नेटिव्ह झाडं का वाढवायची आहेत, कारण प्रत्येक आपल्या पर्यावरणामध्ये प्रत्येक घटकाला महत्त्व आहे, एका कीटकापासून ते आपल्या मनुष्य प्राण्यांपर्यंत. ते झाडावरती एका विशिष्ट गोष्टी अवलंबून असतात. एका झाडावर जर त्या कीटकाचं घर असतं तर तो कीटक तिथंच राहतो, तो तिथंच त्याला अन्न मिळतं आणि तो तिथंच वाढतो. आणि एखादा पक्षी असतो त्याला तिथंच घरटं बनवायला आवडतं आणि तो तिथंच घरटं बनवतो, आणि कारण त्याला ते आधीपासून त्याची चेन डेव्हलप झालेली असते. किंवा तो कीटक तिथं वाढतोय, त्या कीटकाचं तो कीटक अन्न म्हणून कोणीतरी पक्षी वापरतो, तर तो कीटक त्याच झाडावर वाढतो, कारण त्याचं अन्न तेच आहे.
जवळ साखळी आहे तसं साखळी बिघडेल, साखळी बिघडेल.
जर ते जर झाड नामशेष झालं तर सगळं बिघडेल आणि ते डिस्टर्ब झाल्यामुळे पक्षी कमी होतील. पक्षाचंही वेगळं महत्त्व आहे की गिधड कमी झाले, आपण बघतो की गिधड कमी झाले तर गिधड कमी झाल्यामुळे जे तुमचे प्राणी मेलेले असायचे तर ते सगळं खायचे, तर त्यामुळे वेगवेगळे व्हायरल्स वगैरे पक्ष्यांवर जंगलामध्ये येतात किंवा काय आपण हे बघतो.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर त्या अनुषंगाने सर्वात महत्त्वाचं की झाडं वाचवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सध्या नेटिव्ह प्लांटवर काम करतोय मोठ्या प्रमाणामध्ये. मग आमची टीम सगळी या पेरीफेरीत किंवा ताडोबाच्या बफरला तर तुम्ही जाऊन आलात त्या साईडला जाऊन, किंवा त्यानंतर आमच्या परिसरात जेवढे नेटिव्ह प्लांट्स आहेत वेगवेगळ्या व्हेरायटीज, त्या सगळ्या आम्ही जिओ टॅगिंग केलेल्या आहे. त्या सगळ्या आमच्याकडे डेटा आहे जिओ जिओ टॅगिंगचा. त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी जाऊन तिथून तिथून सॅपलिंग कलेक्ट करून आणतो आणि त्या सॅपलिंग मार्फत मग वेगवेगळे ट्रीटमेंट देऊन त्यांना सोईंग करत असतो आणि ती झाडं आम्ही दरवर्षी वाढवत असतो. त्याच पद्धतीने हे पासष्ट धान वाढवायचे म्हणजे फक्त वाढवायचे नाही, आपल्या पूर्वजांना माहिती होतं त्याची भाकरी करायची, त्याची खिचडी करायची, त्याचा भात करायचा, त्याचं काय जे असेल पर्पज ते करायचं. तर मी जसं अकोली भागात फिरलो, नगर जिल्ह्यामध्ये अकोली भाग आहे, सह्याद्रीचा सगळा भाग, कळसुबाई, तर मी तिथं गेलो तर तिथं मल्टिपल सगळे आदिवासी कम्युनिटी असल्यामुळे त्यांनी हे जतन केलेलं आहे खूप चांगल्या प्रमाणामध्ये, कळसुबाईचा जो भाग आहे.
हम्म.
तर तिथं मी बघितलं की काही तांदळाचा उपयोग मेडिसिनल म्हणून केला जातोय, की मार बसल्यानंतर तिथं ते लेप लावायचा वगैरे वगैरे, असं मी भरपूर बघितलं तिथं.
हम्म. हम्म.
तेच आपण ग्राहकांपर्यंत पोहोचवायचं, ग्राहकांपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत जर मी पोहोचवलं विथ रेसिपी तर शेतकरी तुमच्यापर्यंत विथ रेसिपी पोहोचवू शकतात.
हम्म. हम्म.
नाहीतर मग एक बुमरँग येतं खूप मोठं, black rice black rice black rice, मग आपण तीनशे रुपये किलोनी घेतो, तो तीनशे रुपये किलोचा तांदूळ आपल्याला शिजवता येतो का?
हो. हम्म.
आपल्याला त्याचं काय करायचं हेच माहिती नाही आहे.
हम्म.
आणल्यानंतर तो बेचव लागल्यानंतर आपण दोन घास खाऊ, बाकीचा फेकून देऊ, काय हे. त्यामुळे तो कसा खावा, काय खावा आणि किती प्रमाणात खावा हेही महत्वाचं आहे.
मार्केट.
त्यासाठी सध्या थोडी आमचीच प्रॅक्टिस सुरू आहे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये. आता काही आमचा हातसडीचा तांदूळ तुम्ही बघतायत, काही बाया निवडतायत, तर त्यामध्ये प्रॅक्टिसेस आहे की हा तांदूळ उत्तम लागतो आणि हा तांदूळ खाण्यासाठी योग्य आहे.
हम्म.
म्हणजे भात असेल, खिचडी असेल, हातसडीच्या तांदूळाची वेगळी चव नाही लागत, कारण की त्याला रेपर असतं, त्याचं रेपर ओपन झालेलं नसल्यामुळे हातसडीच्या तांदळाची तुम्हाला सुवासिक जरी असला तरी चव नाही लागत.
हम्म. हम्म.
ती चव जी असते ती हातसडीच्या तांदळाची फिक्स असते, की ती तशीच लागते.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे तुम्हाला आम्ही सांगणं गरजेचं आहे, नाही तर तुम्ही घरी जाल आणि
आणि वास घ्या.
वास वास नाही म्हणून टाक.
हा सुवासिक म्हटलेत तुम्ही, इंद्रायणी म्हटलेत तुम्ही, याचा वास नाहीये, आंबेमोहर म्हटलात तुम्ही,
त्यांना रॅपर.
वास नाही त्याला, वास
याचा वास नाहीये, तर त्याचा वास आपल्या पॉलिश तांदळाचा इतका येत नाही, कारण तो पॉलिश नसतो, त्याच्यावरचं
नाही. नसतो.
पण आरोग्याला चांगला.
रेपर घासलं गेलेलं नसतं, तो शेलमध्येच असतो, अजूनही
शेलमध्ये. पण तो आरोग्याला चांगला आहे ना.
पण तो शिजतो.
शिजतो, त्याला थोडा भिजाट टाकायला लागतो आणि त्यानंतर शिट्ट्या जास्त घ्याव्या लागतात, थोडं पाणी जास्त घेऊन, हा सर्वात महत्वाचा आहे.
हां.
पॉलिशपेक्षा आरोग्याला तो चांगला
परत
फाय
आहे.
त्यानंतर एक बुमरँग शहरी भागामध्ये त्या ट्रेनरलाही माहित नसतं ब्राऊन राईस कुठला असतो.
फायबरचं प्रमाण जास्त आहे. हम्म.
ब्राऊन राईस मुळात हाच असतो, आपल्याला ब्राऊन राईसच्या नावावर सगळं लुटलं जातं.
हाच बरोबर.
ब्राऊन राईस म्हटलं म्हणजे हा अडीचशे रुपये किलो हे ना हमारे पास.
मार्केट मार्केटिंग आहे. मार्केटिंग.
त्या ट्रेनरलाही माहित नसतं खरं तर ब्राऊन राईस काय असतो, कारण तो ट्रेनर कधी बांधीवर आलाच नसतो ना शेतामध्ये, त्यामुळे तो ब्राऊन राईस सांगतो बावट्टेनी काहीतरी वाचलेलं असतं, त्यामुळे ब्राऊन राईस काय हेच माहिती नसतं.
हम्म.
त्यामुळे आम्ही हा प्रयत्न करतोय की तुमच्यासारख्या अनेक लोकांच्या ताटात चांगलं अन्न जाण्यासाठी विथ रेसिपी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचावं. त्यासाठी सध्या रिसर्च सुरू आहे, त्यासाठी प्रयत्न सुरू आहे. काही पोहे बनवून बघितले, काही व्हरायटीचे उत्तम झालेत, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवले, त्या पोहोचवतोय. त्यानंतर काही व्हरायटीच्या लाया खूप चांगल्या झाल्या, लाया होतात चांगल्या, पण त्यावर टेस्टमध्ये त्यानंतर थोडा त्याचा बाहेरचा जो काठरपणा या गोष्टीवर सध्या काम सुरू आहे.
हम्म.
दोन तीन व्हरायटी करून बघितल्या, त्यातील उत्तम आम्हाला एक वाटली की ती लाई म्हणून आम्ही लोकांपर्यंत प्रेझेंट केली तर ती उत्तम आहे, तर त्यासाठी ती लाई देतोय. असे वेगवेगळे मल्टिपल प्रयोग सुरू आहे सध्या. दोन वर्षामध्ये आम्ही तुम्हाला भाकरीसाठी देऊ, खिचडीसाठी वेगळा देऊ, अशा वेगवेगळ्या गोष्टी करू. आता भाकरी जी आहे ती पूर्ण जर लाल तांदूळ असला तर त्याची उत्तम भाकरी होते, हे मी बघितलं तिकडे अकोलीमध्ये.
हम्म.
आम्ही फिरतोय, बघतोय, शिकतोय, त्या अनुषंगाने आम्ही पोहोचतोय.
हम्म. होय. हम्म.
आता विदर्भातल्या आपल्या टोटल कोकणातला जर विचार केला तर सतरा व्हेरायटी आहेत आपल्याकडे, तर इथं आपण वाढतोय. पण इथं विदर्भात विदर्भात म्हणजे या भागात जिथं तांदूळ घेतला जातो, तर कोकणात तुम्ही जाड तांदळाला प्रेफरन्स देतात, इथं आम्ही फाईन राईस व्हेरायटीला प्रेफरन्स देतो.
हो. हम्म. हम्म.
हा तांदूळ पाकिस्तान, दुबई अशा इतरत्र देशांमध्ये इथून एक्सपोज होतो.
हम्म.
त्यामुळे ह्या भागामध्ये ब्लॅक फाईन राईसला खूप मोठं महत्त्व आहे आणि ती खूप मोठी व्हेरायटी, एकशे वीस एकशे चाळीस दिवसाची व्हेरायटी असल्यामुळे लॉंग टाईमची आहे.
हम्म.
कोकणात तसं नाही, कोकणात सत्तर ऐंशी जास्तीत जास्त नव्वद दिवस, त्याच्या पलीकडे नाही करत.
सत्तर ऐंशी नव्वद दिवस नव्वद दिवस नव्वद दिवस होते. होय.
त्यामुळे काय होतं, इकडं आमच्याकडे ज्या अर्ली व्हरायटी आहेत त्या डुकरं सगळी फस्त करतात आधी आलेल्या, त्यामुळे आठ एकराचं कुंपण. पहिल्या वर्षी तर असं झालं की जेवढ्या अर्ली व्हरायटी होत्या सगळ्या डुकरांनी फस्त केल्या, त्यामुळे आठ एकराचं कुंपण करावं लागलं आणि कुंपणाद्वारे ते सिक्युअर करतोय सध्या आम्ही बी जतन करतोय.
हम्म.
पुढच्या काही आगामी काळामध्ये एक सीड बँक असेल, ज्या सीड बँकमध्ये बियाण्यांची देवाणघेवाण होईल शेतकऱ्यांसोबत.
हम्म. एक्सचेंज.
परसबाग असते अनेक लोकांची, त्या परसबागेत तुम्ही वाढवू शकतात, अशा बियाण्यांची तुमच्यासोबत देवाणघेवाण होईल. सध्या काही आपल्याकडे वालाच्या व्हरायटी आहेत, त्यानंतर भेंडीच्या व्हरायटी, त्यानंतर काही देशी पा भाज्यांच्या व्हरायटी, तर त्याही तुमच्यापर्यंत दोन तीन वर्षात कशा पोहोचतील यासाठी प्रयत्न करतोय. त्यानंतर आगामी काळामध्ये इथं शाळा सुरू करायचा विचार सुरू आहे की शाळा फक्त ती पाठ्यपुस्तकं नसतील, मग आम्ही जे दिवसभरात काही जे करतो इथं ते सगळं शिकतील मुलं आमच्यासोबत आणि सगळं एक्सपोज करतील पाठ्यपुस्तकाबरोबर. शेतीच नव्हे तर इतरत्र अनेक प्रयोग जे आनंदवनात झालेत, हेमलकशात झालेत, somnath ला होत आहेत, ते सगळे एक्सपोज करतील आमच्यासोबत मुलं.
हम्म.
म्हणजे स्किल बेस्ड ट्रेनिंगही दिलं जाईल त्यांना पाठ्यपुस्तकाबरोबर आणि सगळं सायन्सचे प्रयोग असतील, भूगोलाचे असतील, ते सगळे आम्ही त्यांना फील्डवर देऊ. कारण आमच्याकडे एवढं चांगल्या प्रमाणात निसर्ग उपलब्ध आहे, मग त्यांना निसर्गात का नाही शिकवायचं काही गोष्टी. तर त्या अनुषंगाने ह्या वर्षी शाळा सुरू करतोय. शाळा तर नाही होणार पण पूर्ण वेळ हॉस्टेल सुरू होईल आणि त्या हॉस्टेल अंतर्गत मग मुलं शाळेत जातील, बाकी वेळ आमच्याकडे असताना आम्ही या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून करून घेऊ. दोन वर्षात स्वतःची इथं शाळा सुरू होईल. तर हाही एक आहे, जसा फंड आमच्याकडे रिलीज होतील, जसा फंड येईल त्या अनुषंगाने मग ती शाळा का सुरू करायची, तर आजूबाजूला आपल्या सतरा सोळा गावं आहेत, त्या गावांवर काम करणं महत्त्वाचं आहे. कारण या गावात सगळ्या अल्पभूधारक शेतकरी आहेत, प्रत्येकाची अर्धा एकर शेती, एक एकर शेती, ज्यात त्यांचं जेवढा भात होतो तेवढा खायचा आणि बाकी इतरत्र ठिकाणी जायचं. मुलं गावातच असतात, मुलं व्यसन व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात आहे या भागामध्ये. मग ते जर दूर करायचं आहे आम्हाला, ती पिढी जर चांगली करायची आहे तर मग आम्हाला एक शाळा उभारणं गरजेचं आहे की का तर ते फुल टाईम आमच्याकडे एंगेज असतील, आम्ही त्यांना काहीतरी चांगल्या वातावरणात वाढवू शकतो.
बरोबर. हम्म. त्यांना पर्याय द्यावा लागेल ते.
त्या हां तर त्या अनुषंगाने इथे एक शाळा तयार करायचा विचार सुरू आहे. आगामी काळामध्ये दोन वर्षात शाळा असेल असं सुरू आहे. यावर्षी हॉस्टेल सुरू करण्याचा विचार आहे. त्याचबरोबर टेन बेडेड हॉस्पिटल एक पूर्ण वेळ आपल्याकडे गायनॅक मॅडम सेवा देतात की ज्या सध्या नागपूर हॉस्पिटलला होत्या, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला रिटायर झाल्यात, आपल्याकडे पूर्ण वेळ आहे. गायनेकॉलॉजिस्ट भरपूर प्रॉब्लेम आहेत गावांमध्ये. इथून जर जायचं म्हटलं तर नागपूर जायला लागतं किंवा चंद्रपूर जायला लागतं किंवा अजून इतरत्र ठिकाणी जावं लागतं. त्यासाठी आपल्याकडे जर ॲक्सेस मिळाला तर खूप चांगलं होईल. मग त्यासाठी गायनाकॉलॉजिस्ट आपल्याकडे मॅडम असल्यामुळे त्यांना जर ॲक्सेस मिळाला या गोष्टीचा, आता आम्हीच बघतो की इथून पूर्ण आठ ते दहा गावं चौदा किलोमीटर पी एस सीला महिला जातात सोनोग्राफीसाठी. एक ॲम्ब्युलन्स असते, एका ॲम्ब्युलन्समध्ये वीस महिला पंधरा महिला घालून नेतात ते पी एस सीला. ही वाईट परिस्थिती महिलांवर. त्या गरोदर असताना पंधरा महिला ॲम्ब्युलन्समध्ये जातात पी एस सीला, तिथं दोन दोन तास पाच पाच तास वेटिंगवर लाईनीत उभं राहायला लागतं, कारण की सगळ्या आजूबाजूची सगळी खेडी तिथं आलेली असतात. तर त्या अनुषंगाने ती आम्ही मदत कशी करू शकतो गावाची, तर तो एक विचार करतोय. ह्या दोन तीन वर्षांमध्ये जसं फंड येईल तसं आमचं एक हॉस्पिटल असावा हाही एक विचार आहे.
अमृता जीवन मित्र,
तुम्ही कुठले आहात?
महारोडा प्रॉपर.
अच्छा. इथे किती वर्ष आहात?
मी तर माझं एग्री झालेलं आहे, त्या बेसवर मी काम करते.
बरं. हे काय ते?
हे जे जे हे तांदूळ काढले जात आहेत ते त्याची मशीन आहे, छोटी मिनी मशीन.
हो. बर.
आपण त्या त्या ठिकाणून हातसळीचा म्हणजे विदाऊट पॉलिशचाच आपण तांदूळ काढला जातो.
अच्छा.
तांदूळ सडायचं म्हणजे
आणि तो तांदूळ कसला म्हणला तो?
देवधार ऋषी पंचमीसाठी वापरला जातो.
हां, देवधार. ऋषी पंचवीस काळा तांदूळ म्हणजे पि पिवळा तांबडा तांबडा लाल तांदूळ.
लाल तांदूळ, त्याची खीर बनवल्या जाते, डोसा पण छान होतो त्याचा.
हं. आणि हा तांदूळ कमल भात.
कमल भात, कमल भात आपण इथं या या ताराचं कंपाऊंड जे त्यामध्ये पूर्ण पारंपरिक देशी व्हेरायटी साठ प्रकारचे आपण त्याचे उत्पादन घेतो.
बर. हो. आणि याचे आपल्या शिट्ट्या नॉर्मल का जास्त जास्त शिट्ट्या आहेत त्याला जास्त लागतात.
हो, नॉर्मल आपण आपण शक्यतो एक शिटी जास्त घ्यायची.
का आपण त्यांच्या जागेवरती अतिक्रमण केलं तर त्यांचं खाऊन पिऊन वाचेल ते आपलं.
हम्म.
ही सर्व भाज्यांचे शेत आहेत बरं, हे जे बाजूला दिसतात ना पडीत आहेत ते. विकास भाऊ बोलले की स्थानिक कुष्ठरोगी बांधवांनी आपल्या रक्ताचं पाणी करून एवढी सारी सृष्टी निर्माण केली, तर त्यांच्याकडून कामाची अपेक्षा काही करू नका. कृष्णकमळ नाही, फॅशन फ्रूट
नाही नाही, मुलं तशीच येतात.
संकेत इथं उभे.
फळं येतात. आपण हे झाड विक्रीसाठी ठेवलेले आहेत. पन्नास रुपयाचे एक झाड आहे ना, फॅशन फ्रूट तर शंभर रुपयाचे एक झाड आहे. पाहिजे आहे का कुणाला?
दोन मिनिटं
जायचं असेल जाऊन या पटकन, मग दोन चार लोक. तर फॅशन फ्रूट आपलं शंभर रुपयाचे एक झाड आहे
ते वाळेल घेऊ नका.
आणि बाकीचे पन्नास रुपयाचे एक. आणि पुन्हा जे या मुलात वेळ जाते ना तुम्हाला खरेदी भाताच्या लाया मिळतील भाताच्या आपल्या पोळे मिळतील, भजी, हाताने तो तांदूळ मिळतील, तो खरेदी करायला मिळेल. ज्या कोणाला डोनेशन द्यायचं असेल तर तिथे आपलं डोनेशनही घेतलं जाईल, पावती मिळेल तुम्हाला लगेच. आणि झाडाचा तो पांढरे पांढरे फुलं पडलेले दिसतात बघा, ती हातभेटी आहे. हातभेटी भाजी करून खाता ना पकोडे, भजी एक नंबरची भजी लागतात त्याची पकोडे. हा, आम्ही त्याला आमच्या भाषेत हेतू म्हणतो, पण चवदार लागते भाजी त्याची.
नमस्कार.
शंभर रुपयाच्या
नमस्कार.
हे फॅशन फ्रूट आहे.
खाली राहतच नाही भाव त्याचे.
हां, कुठलं?
फॅशन फ्रूट फळ लागतं फळ.
हां, हे का? हां, अच्छा.
हे फॅशन फ्रूट आहे.
येस, नमस्कार.
नमस्कार.
नाही भाजी करून त्याची
कसे आहात?
ठीक आहे.
भाजी पकोडे जंगल दिसत.
ठीक आहे. येस.
तर आपली एकदा जी तळी भरली तर जास्तीचं येणारं पाणी जे आपण सोडतो तोच ओढा तिथून अर्ध्या शेतीच्या मधून जातो, अर्धी शेती वर आहे, अर्धी शेती पलीकडे आहे, मधनं ओढा जातो. तर त्या ओढ्याच्या वरच्या भागात जी आपली अकरा तळी आहेत ती अकरा तळी त्या एका कॅनलने आपणास भरता येतात. मग राहिलेली सहा तळ्यांचं काय, तर ते समोरच्या भागात पहा, डाव्या बाजूला तुम्हाला मकान दिसतं, त्याच्या मागच्या भागामध्ये एक बाबाच्या हयातीमध्ये सर्वात पहिला बांधलेला बंधारा आहे, कोल्हापुरी बंधारा. तर त्याचं पाणी घेऊन पलीकडली शेती करायची. असे पाच बंधारे खालच्या भागामध्ये आहेत. चालू दे.
हा, हे
याला सोडून दे तिथे जंगलात.
हे मकान दिसतंय पुढे.
काही वर्षाच्या आधी इथे जे उजव्या बाजूला मकान दिसतं ना, तिथे ढीग राहायचंय भाजीपाल्याचे या सीझन मध्ये. बघा बाजूला खैराचं झाड येत आहे, खैर, ज्याचा काठ बनतो हे उजव्या बाजूला. हे बघा उजव्या बाजूला अकरावं तळ दिसते ना मागचा भाग, तर या तळ्यापर्यंत आपला त्या कॅनलचं पाणी येतं बघा उजव्या बाजूला, आणि तुमची नजर जाईल तिथपर्यंत हा भात घेतला जातो त्या तळ्याच्या भरोश्यावरती, ज्याची कापणी झालेली आहे.
हा त्यांचा बंधारा आहे का आपला आहे?
हाच तो ओढावा. टायरच्या बंधाऱ्याचा जास्तीचं झालेलं पाणी सोडतो, तो हा ओढा जातो. याला दुसरा एक ओढा जॉईंट झाला, असे दोन्ही मिळून नदीला निघून जातात.
अच्छा अच्छा.
डाव्या बाजूला बघा तुम्हाला पिलर काढलेले दिसत आहेत.
हो
त्या पिलरला दोन दोन चॅनल लावलेत. त्या दोन चॅनल मध्ये दोन लोखंडी फळ्या टाकायच्या, मध्ये माती भरली, तो कोल्हापुरी बंधारा बनवून जातो, केटी बंधारा.
हो.
टू इन वन केलं, जायासाठी रस्ता आणि बंधारा पण. असे पाच बंधारे इकडे खालच्या भागामध्ये आहेत. कमी जास्त अडीचशे एकर मध्ये कापूस आहे आपल्याकडे.
बर.
ते सर्व आपण बाहेरच्या लोकांना देऊन दिलं, कारण का विकास भाऊने सांगितलं स्थानिक कुष्ठरोगी बांधवांचं आता रक्ताचं पाणी झालं, मजूर मिळत नाही, म्हणून जे अल्पभूधारक आहे त्यांना आपण पाच पाच दहा दहा एकर देतो, तो उत्पन्न घेतात.
हां
इकडे डाव्या बाजूला पहा तुम्हाला वसाहत दिसते एक, नाव आहे तृप्ती सदन.
हां.
इकडे उजव्या बाजूला तळ आहे, त्यामध्ये कमळ वगैरे दिसतात बघा, पक्षी आहेत. उन्हाळ्यामध्ये बाहेरचे पक्षी येतात, बाहेरचे पाहुणे परदेशातले मासे असतात ना, मासे खायसाठी म्हणून.
आलो तृप्ती सदन आलं.
हे तृप्ती सदन. इकडे उजव्या बाजूला बघाल तर शांती सदन म्हणून आहे, श्रमनिकेतन. मग असं आहे आमचं somnath.
उत्तम.
आवडलं?
आणि तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून हे जास्त टिकलंय, जास्त समजून येतं आम्हाला काय आहे नेमकं हे.
तुमच्यामध्ये काही पुणेवाले आहेत आहेत ना? हा. पुण्याचे कोण नावाजलेले व्यक्ती? पु ल देशपांडे. पु ल देशपांडेंना खूप सारा हा प्रकल्प आवडायचा.
बाबासाहेब पुरंदरे
पुलंनी एक वाक्य लिहून ठेवलं, ज्या कुणाची बॅटरी डाऊन झाली असेल त्यांनी somnath मध्ये मुक्काम करा, तुमची बॅटरी एक वर्षासाठी चार्जिंग होईल.
यांनी इथे यावं. चाल.